Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मराठी चित्रपटांची चलती सर्वदूर आहे आणि त्यातच आता वाघ्या या नवीन चित्रपटाचं पोस्टर लेखक दिग्दर्शक नवन जगताप आणि चित्रपटाचे निर्माते बाळासाहेब जगताप यांच्या हस्ते श्रीगोंद्यामध्ये प्रदर्शित करण्यात आलंय. चित्रपटाचं शूटिंग श्रीगोंदा तालुक्यासह पुरंदर तालुका आणि जेजुरी या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे स्थानिक कलाकारांना देखील काम करण्याची संधी मिळणार आहे. चित्रपटाचं उद्दिष्ट म्हणजे अंधश्रद्धेपासून दूर राहून तरुण पिढीला अध्यात्माचं ज्ञान मिळावं आणि हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हा चित्रपट बनवण्यात आला आहे, असे लेखक नवन जगताप यांनी म्हटलंय. चित्रपटामध्ये अनेक प्रसिद्ध कलाकार आहेत. येत्या जुलै महिन्यामध्ये याचं शूटिंग सुरू होणार आहे, तर दोन हजार पंचवीस मध्ये हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा चित्रपट मराठी, तेलुगू, कन्नड, तमिळ, हिंदी अशा पाच भाषांमध्ये असणार आहे. तरी चित्रपटप्रेमींनी वाघ्या हा चित्रपट जवळच्या सिनेमागृहामध्ये जाऊन पाहावा असं आवाहन लेखक जगताप यांनी केलंय.
मी लेखक दिग्दर्शक नवन बाळासाहेब जगताप. आज वाघ्या या चित्रपटाचं पोस्टर प्रदर्शित करण्यात आलं आहे. तर आनंद होत आहे की आज पोस्टर प्रदर्शित करण्यात येत आहे. चौदा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आम्ही या चित्रपटाचा मुहूर्त केला आहे. तर या चित्रपटाचं लेखन मी केलेलं असून या चित्रपटाची संकल्पना पूर्णपणे बाळासाहेब मुक्ताजी जगताप या चित्रपटाचे निर्माते यांचे आहे. या चित्रपटात मोठा स्टारकास्ट असल्या कारणाने त्यांचं आधीच्या चित्रपटाचं चित्रीकरण बाकी असल्यामुळे या चित्रपटाच्या शूटिंगला थोडासा विलंब होत आहे. पण येत्या जुलै एंडिंगपासून आम्ही या चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात करू आणि येत्या दोन हजार पंचवीसला आम्ही हा चित्रपट सर्व प्रेक्षकांसमोर चित्रपटगृहात घेऊन येऊ. चित्रपटाचं शूटिंग पारगाव, श्रीगोंदा तालुका, त्यानंतर जेजुरी, पुरंदर तालुका आणि महाबळेश्वर या ठिकाणी या चित्रपटाचं शूटिंग होणार आहे. स्थानिक कलाकारांना निश्चितचरित्या आम्ही शंभर टक्के वाव देऊ आणि दिलेला पण आहे. म्हणजे स्थानिक कलाकार या चित्रपटामध्ये एक साठ टक्के तरी स्थानिक कलाकार निवडलेले आहेत. संगीत विशारद आहे. त्यानंतर मी एकांकिकामध्ये देखील काम करत होतो आणि तिथून पुढेच मी दिग्दर्शन क्षेत्राकडे वळालो. हा चित्रपट मराठी, हिंदी, तेलुगू, तमिळ आणि कन्नड अशा पाच भाषांमध्ये हा चित्रपट रिलीज होईल. त्याच्या काळात काही ज्या अंधश्रद्धा पसरत आहेत त्या अंधश्रद्धा दूर करण्यासाठी आणि भगवंताचं महत्त्व आणि आध्यात्मिक क्षेत्राकडे सगळ्यांनी वळालं पाहिजे. आत्ताची तरुण पिढी जी आहे ती वाईट वळणाला जात आहे आणि ती वाईट वळणाला न जाव जाता आध्यात्मिक क्षेत्राकडे वळावी याच्यासाठीच आम्ही हा चित्रपट प्रदर्शित करत आहोत. परत आम्ही वाघ्या हा चित्रपट दोन हजार पंचवीसला घेऊन येऊ, तर सर्वांनी जवळच्या चित्रपटगृहात हा चित्रपट जाऊन नक्की पाहावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.